दुकानासमोर कार पार्क का केली असा प्रश्न विचारत चौघांनी मारहाण केल्याची घटना शहरातील मोती कारंजा परिसरामध्ये घडली आहे. या प्रकरणी आरोपींवर सिटीचौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
रफिक शेख, साहेब रफिक शेख, सोहेल रफिक शेख आणि एक आरोपी अशी आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी सम्यक कल्याण डोंगरदिवे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौदा मे रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास तक्रारदार सम्यक यांच्या मामांनी त्यांची कार रफिक शेख यांच्या कूलरच्या दुकानाच्या बाजूला उभी करून सम्यक यांच्या घरी ते गेले होते. त्यावर आरोपीने गाडी लावण्यास विरोध करीत शिवीगाळ केली. सम्यक हे चुलत भावासह फिर्यादीला समजावून सांगण्यासाठी गेले असता आरोपींनी दोघांनाही शिवीगाळ करून मारहाण केली. साहेब रफिक शेख यांनी हातातील धारदार वस्तूने कपाळावर मारल्याने सम्यक यांच्या डोक्याला जखम झाली. सम्यक यांचे आईवडील आले असताना त्यांना सुद्धा हात चापटाने मारहाण करण्यात आली. यानंतर सम्यक यांनी सिटी चौक पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.